नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज पाडवा आहे आणि पाडव्यानिमित्त आम्ही आलो आज शेतामध्ये. तर तुम्हाला तर माहिती आहे, गावाकडं पाडव्यानिमित्त आज आपल्या शेतामध्ये पांडव घालत असतात. तर पांडव घालण्यासाठी आज आलो आहे आम्ही शेतामध्ये. इकडे बघा, मिलिंद आहे, स्वराज आहे आणि मी आहे. हे आपलं शेत आहे बघा. ह्याच्यामध्ये नाही का मी काल परवा दिवशी पोस्ट पण केली ती. आपण इथं आज पांडव घालणार आहे आणि मस्तपैकी आज पूजा करणार आहे. दिवाळीचा पाडवा आहे आज. आणि चला म्हणलं आपला आज छोटासा असा एक मस्तपैकी छानपैकी असा ब्लॉग बनवायचा आहे. स्वराज काय रे ओरडतो? बोल ना, काय ओरडतोस? हा ए आण रे, चल हे आण मिलिंद, चल. तर तुम्हाला नक्कीच हा ब्लॉग बघायला आवडेल, कारण आज पूर्ण मी एक 5 ते 10 मिनिटाचा एक व्हिडिओ शूटिंग करणार आहे ब्लॉगची. ए आण रे, आण ना दगड, ते 5 दगड आण ना तिले. हा इथं करायचा, इथं आण, चल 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 चल, नको इथं आण. चला म्हणलं आता आमचा हा भाचा गेला बघा, मोठ्या बहिणीचा मुलगा आहे हा, तो तुम्हाला दिसतोय का तो? त्याला म्हणलं जाऊन एक 5 दगड आण म्हणलं, 5 पांडव आपण घालूया इथं आज. तर आज पांडव घालण्याचा आज हे आहे. तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि चॅनल जर सबस्क्राईब नसला केला तर सबस्क्राईब करा. तुम्हाला फॅमिली ब्लॉग रील तर मी टाकत असतो आणि माझे इलेक्ट्रिकलचे कामं पुण्यामध्ये, पण आता सध्या आपण गावी आलो दिवाळीनिमित्त. तर तुम्हाला हा आजचा ब्लॉग नक्कीच बघायला मिळेल. चल रे आण रे, चल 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 चल. आपण आता ते पांडवाची पूजा केली, उदबत्ती वगैरे लावली, त्यांचा प्रसाद ठेवतोय. पहिले आधी पूर्ण सगळे धुवून घेतले, नंतर चुना लावला, उदबत्ती लावली. आपण घरी त्या ह्याच्यामध्ये काळ्या बुटकुल्यामध्ये भात शिजवलेला असतो, त्याचा पण प्रसाद खूप असतो बघा. आता मी हा चुना लावतोय आणि चुना लावून झाल्याच्या नंतर आपण त्याला प्रसाद वगैरे ठेवणार आहे. बघताय तो मी त्याला चुना लावतोय, त्याला मान असतो चुन्याचा. 5 पांडव म्हणजे आज गुढीपाडव्याचा ह्याचा दिवाळीचा पाडवा आहे, त्यानिमित्त शेतामध्ये हा पांडव घालत असतात शेतकरी वर्ग. तर आपण शेतकरी असल्यामुळं पांडव घालतोय.
काय करायचं अजून?
चला म्हणलं आज ब्लॉग बनवूया फुल एकदम. व्हिडिओ बघा, 6-7 मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे.
हुशार ना भाई.
त्याच्याखाली पैसे पण ठेवलेत बघा, मी पैसे ठेवलेत आणि नंतर ह्याला फुलं वगैरे ठेवलेत. शेवटला आपण फटाकड्या पण वाजवणार आहे. चालू आहे बघा, फुलं ठेवण्याचं काम चालू आहे.
थोडं थोडं टाका सगळ्यांना पुरण.
फुलं ठेवली आणि मस्तपैकी दर्शन वगैरे घ्यायचं.
दर्शन घेतलं की मग आपण फटाकडे फोडणार आणि इथून आपण आता जाणार दुसऱ्या शेतामध्ये. दुसऱ्या शेतामध्ये पण आपण हेच पांडव घालणार आहेत, 5 पांडव. मस्तपैकी आता मी दर्शन वगैरे घेतो, छानपैकी दर्शन घेतलं. आता ह्या साईडला मिलिंद आहे आमचा, तो फटाकडे वाजवणार आहे. मला दाखवतो एक मिनिट. बघा मित्रांनो, आता पांडव घाला आपण आलतो, पांडव वगैरे घातलेत बघा. हे आपल्या शेतामध्ये तुम्हाला दाखवतो पांडव घातलेले. हो का, हे 5 पांडव 7 पांडव घातले आपण. असे शेतामध्ये मस्तपैकी पांडव घालायचं काम चालू आहे. ए वाजवायचं फटाके, चल वाजव लवकर, चल. मस्तपैकी आज फटाकडे बिटाकडे फोडायचं काम चालू आहे. आणि आता पांडव घालून झालेत, आता हे शेतातले झालेत. आता आपण दुसऱ्या शेतात जाणार, पुढच्या शेतात. ए चल घे पिशवी, चल मिलिंद पिशवी घ्या, चल चला चला म्हणलं. आता आपल्याला 3 ठिकाणी रान आहे, हे एक आहे आणि दुसऱ्या ठिकाणी एक आहे आणि पुन्हा खालच्या ठिकाणी एक आहे. आपण जाणार आहेत. ओ काय हो का बसायला येऊ? बरं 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 बरं. हो का, हे बघा स्वराज बसायला ये म्हणतोय. आई आणि आमचा स्वराज बसला तिकडे सावलीला मस्तपैकी छानपैकी. चला आता आपण दुसऱ्या जायचं पांडव घालाय. हो काय, निवांत सावलीला बसलेत बघा इकडे बघा. हो का, हो का, आई बसली, आमचा स्वराज आहे. इकडे रे, इकडे बघ स्वराज, इकडे बघ, इकडे बघ स्वराज. चल ए स्वराज इकडे बघ. बाय. हॅलो म्हण, हॅलो मित्रांनो म्हण. हॅलो मित्रांनो म्हण. बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. चला चला म्हणलं आता अजून ब्लॉग काढतो. बघा आपण आता मित्रांनो इकडं दुसऱ्या शेतामध्ये आज पांडव घालायला. इथं पण पांडव घातलेत बघा ह्यांनी आपल्या स्वराजने घातले त्या साईडला पांडव, त्या साईडला घातले बघा. पिशवी दिसेल लाल पिशवी, तिथं पांडव घातलेत. आणि आपलं हे शेत आहे बघा, ह्याचं जे तुम्हाला कांदे दिसत नाही, कांदे हे जे कांदे दिसत ना पाठीमागं शेत आहे. आता आपण इथून पुढे जाणार आहे खाली आसराला, आपलं तिकडे पण एक शेत आहे. तर मस्तपैकी तिथं जाऊन आता आपण आसराची पूजा वगैरे करणार आहे, नारळ फोडणार आहे, दर्शन वगैरे घेणार आहे, कारण की आपलं सारखं सारखं इकडे येणं होत नाही, त्यासाठी आपण हे करणार आहे. तर आता मित्रांनो आपण जाऊया खाली. आता इथली पूजा झाली, चला म्हणलं आज इथं त्यासाठीच ब्लॉग बनवतो आज. ए वाजवा फटाकडे, चला इथं या. हा ना ना काडीपेटी कशाला, चल चल अगोदर माझ्या कशात काडीपेटी, चला चला. तर मित्रांनो आज तुम्हाला पूर्ण ब्लॉग दाखवतो पांडव घातलेला. ए पाठीमागं वाजू नको रे आमच्या. तर चला आता आपण पाठीमागं जाऊ खालच्या शेतामध्ये. एक 5 ते 6 मिनिटाचा आपला हा ब्लॉग होणार आहे शेतातला. तुम्ही बघा कसा एकदम शांतमय आणि एकदम मस्त असं जीवन आहे शेतकऱ्याचं.
शेतकरी राजा खरंच खूप मनाने श्रीमंत असतो. बघा, हे आपले कांदे पाठीमागं. तर आपण जाऊया आता खाली आसराला आणि आसराची पूजा वगैरे करूया. चला, ब्लॉग कंटिन्यू करूया आपण. थोडा आता इथं स्टॉप करतोय, खाली गेल्यावर अजून व्हिडिओ शूटिंग चालू करतो. चला.